हॅलो, मी कीर्ती देशपांडे फ्रॉम पुणे. मी आत्ता अर्चना मॅडमचा सुपर पॉवर मॅजिकल मॉर्निंग हा पाच दिवसांचा वर्कशॉप अटेंड केला आणि तो वर्कशॉप इतका सुंदर होता की पाच दिवसांपूर्वीची मी आणि आत्ताची मी, मला स्वतःला खूप फरक जाणवत आहे. माझी आता रोजची सकाळ ही एनर्जीनी भरलेली, नुसती सकाळच नाही तर माझा अख्खा दिवस हा एनर्जीनी भरलेला, पॉझिटिव्हिटीनी भरलेला असतो. आत्ता या धकाधकीच्या आयुष्यात माणसाच्या मनामध्ये सतत विचार असतात. माणूस विचारांनी किंवा नैराश्यानी, चिंतेनी, काळजीनी ग्रासलेला आहे. तर हे सगळं कसं दूर करावं आणि एक आपण उत्तम प्रकारे कसं जीवन आपलं जगू शकतो, आनंदाने कसं जीवन जगू शकतो, आपण आपल्या डोक्यामध्ये विचारांचं वादळ असतं, ते वादळ थांबवून स्वप्नांच्या दिशेने कशी वाटचाल करू शकतो, हे मी या वर्कशॉपमधनं शिकले. तर प्रत्येकाने हा वर्कशॉप एकदा तरी अटेंड करायलाच पाहिजे की जेणेकरून आपल्या आयुष्याला एक छान दिशा मिळेल. मॅडम, खरंच खूप मनापासून तुमचे धन्यवाद.